सोनी भोसले रस्त्यावर शेतामध्ये एका शेतकरी पितापुत्राने आपलं जीवन यात्रा संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली. गणेश हिंदूराव कांबळे वय वर्ष 52 आणि इंद्रजित गणेश कांबळे वय वर्ष 23 असं पितापुत्रांचं नाव असून आज सकाळी ही शेतामध्ये ही घटना घडली. आज पहाटे गणेश कांबळे हे गावातून सोनी भोसले रस्त्यावर असलेल्या शेतात गेले होते. कीटकनाशक पिऊन पडल्याचं काही शेतकऱ्यांनी पाहिल्यानंतर त्यांनी गणेश कांबळे यांचा मुलगा इंद्रजित आणि त्यांच्या नातेवाईकांना याची माहिती दिली. रुग्णवाहिका घेऊन मुलगा इंद्रजित आणि त्याचे नातेवाईक गेले होते. सगळे शेतकरी गणेश कांबळे यांना रुग्णवाहिकेत उपचारासाठी घालत असताना इंद्रजित यानेही मागे जाऊन कीटकनाशक प्राशन केलं. पितापुत्रांना एकाच रुग्णवाहिकेतून नातेवाईकांनी मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं, पण दोघांचाही उपचारापूर्वी मृत्यू झाला. या घटनेमुळे सोनी गावात मोठी हळहळ व्यक्त होती. मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक अजित सिद्ध यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे. इंद्रजित कांबळे यांचं गेल्या महिन्यात लग्न झालं होतं. नवविवाहित तरुणाने आणि त्याच्या बापाने टोकाचं पाऊल का उचललं याचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट असून मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करीत आहेत.